शिवसेनेचे पक्षप्रमुख तथा प्रत्येक महाराष्ट्राच्या कुटुंबातील कुटुंब प्रमुख म्हणून ज्यांनी काम केलं ते शिवसेना पक्षप्रमुख सन्माननीय हिंदू हृदय सम्राट सरसेनापती बाळासाहेब ठाकरे यांचा वारसा आणि त्यांची तत्वे जोपासत या ठिकाणी शिवसेना पक्षाची धुरा अविरत ज्यांनी सांभाळली ते आम्हा सर्वांचे लाडके पक्षप्रमुख सन्माननीय उद्धवजी बाळासाहेब ठाकरे यांचं रविवार दिनांक 4 फेब्रुवारी रोजी या sindhudurg जिल्ह्यामध्ये आगमन होतं आहे आणि त्यामुळे संपूर्ण जिल्ह्यामध्ये एक चैतन्यमय वातावरण सर्व शिवसैनिकांमध्ये, सर्व शिवप्रेमींमध्ये या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतंय. आणि त्याच अनुषंगाने या malvan तालुक्यामध्ये सुद्धा सन्माननीय उद्धवजी बाळासाहेब ठाकरे यांचा दौरा दुपारी 2 नंतर या malvan तालुक्यामध्ये त्यांचं आगमन होईल. आज तदनंतर मोठ्या जल्लोषात सर्व शिवसैनिक, malvan तालुक्यातील शिवसैनिक, सर्व उद्धवप्रेमी, उद्धवजींचे प्रेमी या ठिकाणी मोठ्या जल्लोषात त्यांचं स्वागत करतील. आणि तदनंतर जवळजवळ 350 वर्षाचा इतिहास असलेलं आपले sindhudurg किल्ला, या sindhudurg किल्ल्यावर त्यांचं प्रयाण होणार आहे. आणि त्या ठिकाणी सुमारे 1.5 कोटी रुपये खर्चून त्यांच्या कार्यकालामध्ये त्या मंदिराचं सुशोभीकरण झालं.
आमदार वैभव नाईक यांच्या आमदार फंडातून त्या ठिकाणी दगडी सिंहासन बनविण्यात आलं आणि हे सिंहासन सर्व पंचतत्वांचा आधार घेत या ठिकाणी ज्यांनी कोल्हापूरच्या महालक्ष्मीची मूर्ती घडवली त्याचे कारागिरांच्या हातून ते सिंहासन आज या ठिकाणी पूर्ण झालेलं आहे. त्या सिंहासनावरील राजाराम राजेंनी जे एकमेव मंदिर वायरी भूतनाथ ग्रामपंचायतीच्या हद्दीत येणारं हे एकमेव मंदिर, इतिहासकालीन मंदिर आणि त्या मंदिराच्या शिवरायांच्या मूर्तीचे पूजन हे सन्माननीय उद्धवजी बाळासाहेब ठाकरे यांच्या हातून होणार आहे आणि त्या सिंहासनाचं लोकार्पण या ठिकाणी उद्धवजींच्या हस्ते त्या ठिकाणी होईल. छत्रपती शिवरायांच्या वारसा जपत फक्त नुसतं बोलणं नाही तर छत्रपतींचे गडकिल्ले या ठिकाणी असलेले गडकिल्ले सुरक्षित केले पाहिजेत या उद्देशाने आज पहिलं पाऊल या ठिकाणी उद्धवजींच्या हातून आमदार वैभव नाईक साहेब असतील, खासदार साहेबांच्या हातून घडलं. खरं तर आम्हा सर्व शिवसैनिकांना या गोष्टीचा अभिमान आहे. आज महाविकास आघाडीच्या काळातच उद्धवजी मुख्यमंत्री असताना या संपूर्ण किल्ल्यावर सुमारे 5 कोटीचा निधी या ठिकाणी लेझर शो लाईट यासाठी प्रस्तावित होता. आता कोर्टाच्या माध्यमातून त्यावरील सुद्धा स्थगिती उठेल आणि ते कामसुद्धा चांगल्या पद्धतीने आपला किल्ला हा पर्यटनाला आकर्षण वाटावा संध्याकाळच्या वेळेत अशा पद्धतीचं भव्य दिव्य रूप आपल्या sindhudurg किल्ल्याचं त्या ठिकाणी उभं राहील. आज पाण्याची व्यवस्था त्या ठिकाणी नव्हती तर पाण्याची व्यवस्था होण्यासाठी आज सन्माननीय आदित्यजी ठाकरे यांच्या प्रयत्नातून सुमारे 1.5 कोटीचा फंड या ठिकाणी प्राप्त झालेला आहे. अजूनही काही फंडाची त्या ठिकाणी आवश्यकता असेल तर तो सुद्धा फंड मिळवण्याचा प्रयत्न येणाऱ्या काळामध्ये निश्चितपणे आमदार वैभवजी नाईक साहेब आणि उद्धवजींच्या मार्गदर्शनाखाली त्या ठिकाणी आमचं निश्चितपणे प्रयत्न असणार आहे.
आज वायरी ग्रामपंचायतीच्या वतीने सुद्धा आणि किल्ले रहिवासी संघाच्या वतीने सुद्धा त्या ठिकाणी भव्यदिव्य स्वागत किल्ल्यामध्ये या ठिकाणी आमचे सरपंच महोदय भगवानजी डुडबे असतील आणि सर्व त्या वायरी गावातील मंडळी आणि किल्ले रहिवासी संघाचे अध्यक्ष आणि त्याचे सर्व रहिवासी यांच्या वतीने ते भव्यदिव्य स्वागत किल्ल्यामध्ये होईल. तदनंतर पुन्हा हे सर्व कार्यक्रम झाल्यानंतर पुनश्च बंदर जेटी येथे आगमन होईल आणि बंदर जेटी येथील दरवर्षीप्रमाणे आपण आमदार वैभवजी नाईक यांच्या फंडातून दिव्यांग बांधवांना त्या ठिकाणी आपण मोटरसायकल दिल्या जातात, त्याचंसुद्धा लोकार्पण त्या ठिकाणी त्या दिव्यांग बांधवांना होईल. आणि त्या ठिकाणाहून सर्व शिवसैनिकांना उद्धवजी मार्गदर्शन करतील आणि हे मार्गदर्शन आम्हाला औत्सुक्याचं असणार आहे. आज येणारी दिशा या कोकणाबद्दल त्यांचं जे मत आहे, या मालवणबद्दल ज्या भूमिका आहेत, सत्ता असो नसो पण आमच्या भूमिकाशी आम्ही ठाम आहोत की या ठिकाणी कोकणाचं कोकणपण जपून या ठिकाणी पर्यटन वाढ असेल, अन्य गोष्टी असतील, या ठिकाणी निश्चितपणे रोजगार कसा उपलब्ध करून दिला जाईल याचं संपूर्ण त्यांचे जे काही विचार असतील ते त्या ठिकाणी कथन होतील. आणि तदनंतर दरवर्षी किंवा sindhudurg जिल्ह्यात किंवा मालवणमध्ये आल्यानंतर ज्याप्रमाणे शिवसेनेचं एकटी लढाई देऊन पहिल्यांदा जे आमदार निवडून आले त्यांना त्यांनी दर्शनासाठी घेऊन आले होते, स्वतः मुख्यमंत्री झाल्यानंतर सुद्धा या ठिकाणी ते दर्शनासाठी आले होते. आणि आता हे शिवसेनेवर झालेला आघात आणि त्या आघातानंतर सुद्धा आई भराडी देवीच्या दर्शनासाठी सन्माननीय उद्धवजी ठाकरे साहेब हे या ठिकाणी 5 वाजता त्या ठिकाणी पोचणार आहेत आणि त्या ठिकाणी भराडी आईचं दर्शन घेऊन पुनश्च त्या ठिकाणी kankavali कडे ते प्रयाण करतील. त्यामुळे ह्या संपूर्ण वातावरणामुळे आज आम्हा सर्व शिवसैनिकांमध्ये एक नवचैतन्य निर्माण झालेलं आहे आणि हे वातावरणाचा उत्साह हा भरभरून वाहणार आहे, ओसंडून वाहणार आहे. त्यामुळे आम्ही उद्धवजी बाळासाहेब ठाकरे हे या malvan तालुक्यामध्ये प्रवेश करतात, सर्व शिवसैनिकांच्या वतीने आम्ही मोठ्या गाजावाजामध्ये त्यांचं स्वागत करू. कारण आमचे पक्षप्रमुख यांची जी भूमिका असेल त्या भूमिकेशी आम्ही निश्चितपणे प्रामाणिक राहून येणाऱ्या काळामध्ये पुन्हा एकदा मातोश्रीचा शिवसैनिक, उद्धव बाळासाहेब ठाकरे यांचा शिवसैनिक त्याच ताकदीने, त्याच उमेदीने त्या दिवशी तुम्हाला पाहायला मिळेल.